त्यांचे आमदार खासदार पाडल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या लोकसभेला रोहित बनकर याला त्यांना झलक दाखवलेली आहे.
निश्चितच तुम्ही जर न्याय नाही दिला तर 2024 ला हा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवेल. आणि उसकी उतनी भागीदारी, त्याच पद्धतीने तुम्ही सर्व समाजाला न्याय द्या. निश्चितच तुम्ही जर न्याय नाही दिला तर 2024 ला हा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवेल.
त्याच्यामध्ये त्यांचे आमदार खासदार पाडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची झलक म्हणून येणाऱ्या लोकसभेला रोहित बनकर याला त्यांना झलक दाखवलेली आहे त्या नावाची की ओबीसीचा योद्धा बी या पवारांच्या विरोधात BARAMATI मध्ये.
28 तारखेला महाराष्ट्रामध्ये अतिशय वाईट घटना घडली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना जो अध्यादेश काढला, ओबीसी समाजावरती प्रचंड अन्याय करणारा तो अध्यादेश काढला आणि एकच त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या मनामध्ये प्रचंड तीव्र वेदना झालेल्या आहेत, दुःख झालेलं आहे. कारण की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना, सर्व समाजाचा मुख्यमंत्री असताना फक्त एका समाजाचा, मराठा समाजाचा मुख्यमंत्री म्हणून त्यांना जी भूमिका घेतली, खऱ्या अर्थाने आम्ही त्याचा निषेध करतो. कारण की महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने काम चाललंय ते खऱ्या अर्थाने न पटणार आहे. त्यामुळे गेल्या वर्षभरामध्ये जे विष महाराष्ट्रात पेरलंय त्याचा खऱ्या अर्थाने धिक्कार करतो. कोणीतरी एक येतं, उद्या तो चंद्र मागल आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्याला चंद्र सुद्धा द्यायची जर आश्वासन देणार असेल, ते खऱ्या अर्थाने न पटणार आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय की आमच्या ओबीसीवरती कुठला अन्याय झाला नाही पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, द्यावं, कारण की त्या समाजात सुद्धा गरीब समाज आहे, त्यांना आरक्षण देण्याबद्दल कुठल्याही ओबीसी समाजाचं दुःख नाही, त्याला वेदना नाहीत किंवा ती नाही म्हणत नाही, परंतु ते देत असताना ओबीसी बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे एवढी छोटी काळजी घेतली पाहिजे. जर ते होणार नसेल तर आम्ही मागणी करतोय, ज्या पद्धतीनं पाकिस्तानची निर्मिती धर्माच्या आधारावर झाली तशी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला वेगळं राज्य द्यावं आणि ओबीसी समाजाला वेगळं राज्य द्यावं, असं मी या निमित्ताने एक ओबीसी बांधव म्हणून विनंती करतोय. कारण की तुम्हाला जर ओबीसी समाजाचा न्याय देता येणार नसेल तर आता इथनं पुढे खऱ्या अर्थाने ओबीसी समाज घरात बसणार नाही, तो तीव्रतेने पुढे येईल आणि महाराष्ट्रामध्ये तो संघर्ष निर्माण होईल. म्हणून पुढल्या येणाऱ्या काळात तो संघर्ष थांबवावा असं मी त्यांना विनंती. प्रत्येक घरामध्ये जाणार आहे ओबीसी समाजामध्ये आता संघर्षाचं वारं चालू झालंय. आता छगन भुजबळ साहेबांनी नगरमध्ये मोठा मेळावा लावलाय, मोठ्या सभा लावलेल्या आहे, तिथं सुद्धा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातनं मोठ्या ताकदीने उभा राहणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र दौरा काढणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ उभा करणार आहे आणि हा ओबीसी 60-70% समाज एकत्र येऊन आम्ही दाखवून देऊ हा महाराष्ट्र कुणाचा आहे. कारण की आम्ही इतक्या दिवस गप्प बसलो, महाराष्ट्र हा आमचा आहे, सगळ्यांचा आहे, मराठा समाजाचा आहे, ओबीसी समाजाचा आहे, मुस्लिम समाजाचा आहे, सगळ्या अल्पसंख्याक समाजाचा आहे, परंतु आज हा महाराष्ट्र हा फक्त मराठा समाजाचा आहे असं ज्या पद्धतीने वर्तन चालू आहे आणि एकनाथ शिंदे त्याचं समर्थन करताय, त्याचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करतो. आणि त्याचे जे प्रतिकात्मक सभा म्हणून आम्ही अजित पवार यांच्या दारामध्ये, उपमुख्यमंत्री यांच्या दारामध्ये गाराणं घेऊन आलोय आणि त्यांना आमचं गाराणं ऐकावं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news.
सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.